कहता हूँ पल पल तुझसे. को बताओ जल्दी जल्दी, फास्ट एंड फास्ट बताओ गाइस. एक मिनिट. हॅलो एव्हरीवन, कशा सर्व? I hope सर्व मजेत असणार. जेवण मात्र सगळ्यांनी केलेलं असणार. तर काय म्हणतात मंडळी, जेवलात? माझं जेवण पण झालं. <laughs> रील स्टार I हाय, मेरे को बहुत अच्छा लगता है रे, मुझको कोई रील स्टार बोलता है तो. दीपक, झालं माझं जेवण. स्ट्रीम चालू. हॅलो पब्लिक, झालं झालं. शेंडी <laughs> स्टाईल आहे माझी वाली. अरे ती इथं बांधून बांधून ना मला इथं असं ताण पडतो, ते दुखायला लागलं म्हणून आज इथं अपलोड स्पीड कमी वाल्याला बघ आता कशी जोडते मी, त्याच्या घरीच जाणार आहे आता.